जोपर्यंत महायुतीचं सरकार सत्तेत असेल तोपर्यंत सामाजिक न्याय विभागाचा निधी कुठेही दुसरीकडे वर्ग केला जाणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाट यांच्या उपस्थितीत सामाजिक न्याय आणि विशेष विभागाच्या पुरस्कारांचं वाटप करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. या वर्षाच्या अखेरपर्यंत ग्रामीण भागातील नोंदणीकृत अनुसूचित जाती जमातीच्या कुटुंबांना घरं देण्यात येतील, कुणीही बेघर राहणार नाही, असं आश्वासनही त्यांनी दिलं. भारतीय संविधानाचं हे अमृत महोत्सवी वर्ष असल्यामुळे या पुरस्कारांना विशेष महत्त्व असल्याचं त्यांनी म्हटलं. संविधानानं समता आणि बंधुतेचा संदेश दिला आहे, सर्वांना समान संधी दिली आहे. केवळ संविधानाची उद्देशिका आपण अंगीकारली तर देशातील नव्वद टक्के अडचणी दूर होतील, असंही फडणवीस यांनी म्हटलं. समाजाच्या उत्थानासाठी निस्पृह भावनेनं काम करणाऱ्या मंडळींच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं आहे, हे दर्शवण्यासाठी हा पुरस्कार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. यावेळी मान्यवरांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार, कर्मवीर दादासाहेब गायकवाड आणि शाहू फुले पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. मुख्यमंत्री.